मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशू आता ॲक्शन करत असतो, तर माया एक एक ओळखत जाते. त्यानंतर ती म्हणते, 800 खिडक्या 900 दारं हे गाणं आहे का? तेव्हा करेक्ट असं आता आशू म्हणतो. मायाला आता खूप आनंद झालेला असतो. ते अनिरुद्धसुद्धा सेम तीच ॲक्शन करत असतो, कारण त्यालाही तेच गाणं आलेलं असतं. अरुंधती ते गाणं लगेच ओळखते आणि म्हणते की 800 खिडक्या 900 दारं हे गाणं आहे. तेव्हा सर्वजण खूप खुश होतात आणि म्हणतात की हो, हेच गाणं आहे. त्यावेळी आता ते गाणं सर्वजण म्हणू लागतात, टाळ्या वाजवू लागतात. त्यानंतर सर्वजण आता ऐक दाजीबा या गाण्यावर डान्स करत असतात. अरुंधती आणि अनिरुद्ध हे दोघेही शेजारी शेजारी उभे राहून डान्स करतात. ते पाहून आता संजनाचा खूप जळफळाट होऊ लागतो. ती लगेच आतमध्ये तर अनघा आता सगळ्यांकडे पाहत असते, कारण प्रत्येकाची एक जोडी असते आणि तिचीच नसते. पण नंतर ती अनिरुद्ध आणि अरुंधतीला एकत्र पाहून जरा खुश होते. त्यानंतर आता सर्वांचे ते गेम खेळून होतात. काही वेळानंतर आता सर्वजण म्हणतात, आम्ही खूप थकलो आहोत, आता झोपायला जातो. अरुंधती म्हणते की आता तुम्ही सर्वजण झोपायला जा, मलाही जायचं आहे, सुलेखाताई एकट्या आहेत घरी. तेव्हा कांचन म्हणते, नको ना जाऊ अरुंधती, प्लीज, तू इथे असले ना आम्हाला जरा आधार वाटतो. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं तू अनघाजवळ असली ना तर आम्ही झोपायला मोकळे, कारण तू अनघाची काळजी चांगली घेते ना म्हणून, आणि तिलाही बरं वाटेल. कांचन म्हणते, काही दिवस असं का नाही करत, तू इकडेच राहायला येतेस का? त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही हो, मला कसं जमेल इकडे राहायला यायला, थोडा वेळ राहिले ना मी इथे, मग आता बस झालं. संजना आता म्हणते की आई अहो तुम्ही तिला का फोर्स करताय, मला कळतच नाही. अहो आधीच आपल्या ह्या व्यापामुळे तिला बिचारीला तिकडे पिकनिकला जाता आलं नाही आणि तिकडे माया व आशुतोष एकत्र एकटेच आहेत, त्यामुळे तिलाही टेन्शन आलं असेल. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही गं, मला नाही टेन्शन आलं. संजना म्हणते, अगं अरुंधती, तुला इथे राहायला आवडत असेल परंतु आशूला नाही आवडणार. तेव्हा आता अरुंधती म्हणते, तसं नाही आहे संजना, अगं आशूने कधीच माझ्यावर कोणती बंधनं लादली नाही आहेत. आता मी फक्त सुलेखाताईंसाठी घरी जातीये. आता अनिश जरी घरी गेला असला तरीही मला सुलेखाताईंची काळजी वाटते, त्याही मला इथे यायला कधीही नको म्हणत नाहीत. पण मी आता तिथल्या घरची सून आहे आणि तिथे सर्वांची काळजी घेणं हे सून म्हणून माझं प्राधान्य आहे, कर्तव्य आहे. अनघाजवळ तुम्ही बाकी सर्वजण आहात ना, आणि अगदी काही तसं वाटलं तर अर्ध्या रात्री मला फोन करा, मी नक्कीच येईन. त्यावेळी कांचन म्हणते, त्यापेक्षा तू इथेच का नाही थांबत? तेव्हा अरुंधती म्हणते, अहो आई, माझ्याही करण्याला काही मर्यादा आहेत, तुम्ही जरा समजून घ्या. मी आता अनघाला दूध देते आणि निघते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती मला तुझी बाजू समजतीये, तू इथे राहा म्हणून मी तुला अजिबात आग्रह करणार नाही, किमान अनघा झोपेपर्यंत तरी थांब प्लीज, असं अनिरुद्ध आता सारखा रिक्वेस्ट करतो. संजनाला आता राग येत असतो. त्यानंतर आता कांचन ही तेथून जाते. तेव्हा आता अरुंधती म्हणते, मी येते, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. त्यावेळी अनिरुद्ध सारखा आता अरुंधतीकडे पाहत राहतो. संजनाला आता वेगळाच डाऊट येतो.
दुसरीकडे आशुतोष मनूला म्हणत असतो पटकन झोपून घे, पण मनू आता ऐकायला तयारच नसते. त्यावेळी ती म्हणते बाबा मला अजिबात झोपायचं नाही, मला एखादी गोष्ट सांग. त्यावेळी मनू म्हणते अगं का हट्ट करतीयेस, तुझ्या बाबांना झोपायचं आहे ना, मग झोपू देत ना. मनू म्हणते नाही, मग मी चालले माया टीचरकडे. तेव्हा आशू तिला अडवतो. तर आता तो म्हणतो की मी ऐकवतो तुला गोष्ट. तेव्हा माया म्हणते त्यांना झोपायचं आहे झोपू दे, शेजारच्या टेंटमध्ये रितिका मॅम सर्वांना गोष्ट सांगतायत, जा जाऊन ऐक. तेव्हा ठीक आहे असं मनू म्हणते आणि लगेच गोष्ट ऐकण्यासाठी तिकडे जाते. तेव्हा माया म्हणते मी जाते, तुम्ही निवांत झोपा, मग मी मनूला तुमच्याकडे सोडते. आशूला तिच्यावर विश्वास नसतो. तेव्हा तो म्हणतो की नको, मी माझा तिला घेऊन नंतर येतो. त्यावेळी आता माया म्हणते मला माहीत आहे माझ्यावर तुमचा विश्वास नाही आहे. आशू म्हणतो तसं नाही आहे, तुमच्यामुळे मनू आज खरंच खूप खुश दिसत होती, हे सर्व क्रेडिट तुमचं आहे. तेव्हा माया गालातल्या गालात हसते. मग नंतर आता आशू म्हणतो बाहेर मोकळी हवा आहे ना, मी जरा पाय मोकळे करतो, म्हणजे मनू येईपर्यंत मी जागाच राहतो, तिला झोपल्याशिवाय मला चैन नाही पडत म्हणून. तेव्हा माया म्हणते खरंच? वेळी आशू म्हणतो आमचा तसा नियमच आहे, आम्ही अगोदर मनूला गोष्ट सांगतो आणि मग मनू झोपली की आम्ही झोपतो. तेव्हा माया म्हणते किती छान, कारण आजकाल कोण मुलांना अशा गोष्टी सांगत बसतं. त्यावेळी आशू म्हणतो तुम्ही आल्यापासून माझा जॉब हा धोक्यात आलाय, कारण तुम्हीच तिला नेहमी गोष्ट सांगता. त्यावेळी माया म्हणते यामध्ये प्रेम कमी आणि भीती जास्त आहे असं म्हणायचं. त्यावेळी भीतीशिवाय प्रेम कसं करू शकतं माणूस, आणि मला असं वाटत नाही मनूशिवाय आयुष्यात मी दुसरं कुणावर कधी एवढं प्रेम केलं असेल. आता आशू म्हणतो. त्यावेळी माया म्हणते हो, तुमच्या डोळ्यांमध्ये ते स्पष्ट दिसतं. अहो भीती वाटायला तुमच्याकडे प्रेम तरी आहे, पण माझ्याकडे तसं काहीच नाही. ती आशूला म्हणते प्लीज तुमची हरकत नसेल तर मनू येईपर्यंत आपण ऑग घेऊयात का. त्यावेळी आता आशू म्हणतो की नको. तेव्हा माया म्हणते प्लीज. तेव्हा आशू म्हणतो बरं ठीक आहे, मनूला मी सांगून येतो, कारण आपण तिकडे गेल्यानंतर मनू जर आली तर प्रॉब्लेम होईल, 2 मिनिटात येतो असं म्हणून तो आता मोबाईल तेथेकडे जायला निघतो. त्यावेळी आता अरुंधतीचा आशुतोषला सारखा कॉल येत असतो, परंतु माया तो फोन आणि कसला तरी विचार करत तो फोन रिसीव्ह न करता लगेच तेथे ठेवते. तिला खूप राग आलेला असतो. दुसरीकडे आता अरुंधती म्हणते काय झालं यांना काय माहीत, कॉलच रिसीव्ह करत नाही आहे. ती दूध घ्यायला जाते पण तो टोप खूप गरम असतो, त्यामुळे तिच्या हाताला चटका बसतो. अनिरुद्ध विचारतो काय झालं, ती म्हणते काही नाही, विचार करत होते. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो कसला एवढा विचार, तुझी जुनी सवय अजून गेली नाही का, आणि हात किती भाजलाय ग तुझा, घे पाण्याखाली घे अगोदर हात चल असं म्हणून तो तिचा हात पाण्याखाली पकडतो. तेव्हा अरुंधती पटकन त्याच्या हातातून हात सोडवून घेते आणि म्हणते एवढी काळजी करू नका. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो मला माहीत आहे तू तुझी काळजी करते की आशुतोषची, कारण मायाबरोबर तो तिकडे गेला आहे.
जेव्हा मी आणि संजना ऑफिसमध्ये खूप काम करायचो तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर जशी काळजी होती ना तशीच आत्ताही दिसतीये. तेव्हा अरुंधती म्हणते, हे पहा, माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नव्हता म्हणून ती काळजी दिसायची, पण माझा आशुतोषवर पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे मला कोणतीच काळजी नाही. आता भावनांच्या आहारी जाऊन ते कोणताही निर्णय घेणार नाही, भलतं सलतं करणार नाही याची मला खात्री आहे, अगदी स्वतःपेक्षा जास्त. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, जर तुझा एवढा त्याच्यावर विश्वास आहे, त्याचाही तुझ्यावर आहे, तर मग तो तुझा कॉल रिसीव्ह का करत नाही? अरुंधती उत्तर देण्याचं टाळते, पण आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, हे विश्व आहे ना ते सर्व आपलं विश्व आहे, मी अजूनही त्याच ठिकाणी उभा आहे. अरुंधती, तू मला सोडून गेलीस. त्यावेळी ती म्हणते, मला तुमच्यावर विश्वास नाही, मला माझं घर आहे, माझा नवरा आहे, असं म्हणून ती आता तेथून जाते. अनिरुद्ध मात्र त्याच विचारात असतो. दुसरीकडे आशू विचारतो, माया तुम्ही सांगा ना, तुम्ही वॉकला का घेऊन आलात? ज्या अर्थी तुम्हाला काहीतरी बोलायचे त्याच अर्थाने तुम्ही मला इकडे घेऊन आला आहात. तेव्हा माया म्हणते की हो, बोलायचं आहे थोडं. मला असं नेहमी वाटायचं की मनूला जे कोणी काही सांभाळत असेल ना त्याच्या नाकावर टिचून मनूला माझ्याबरोबर घेऊन जाणार मी. त्यावेळी आशू म्हणतो, म्हणजे आमची नाकं आम्ही सांभाळावी लागतील का आता? तेव्हा ती म्हणते की तो चेष्टेचा भाग झाला, मी माझ्या आधीच्या अनुभवावरून तुमच्याबद्दल उगीच गैरसमज करून घेतला होता. मला तसंच वाटलं होतं की तुम्हीही इतर पुरुषांसारखे आहात. तेव्हा इतर पुरुष म्हणजे कसे असं आता आशू विचारतो. तेव्हा स्त्रीला काडीचीही किंमत न देणारे पुरुष असतात ना, त्या पुरुषांबद्दल मी बोलतीये. त्यावेळी आशू म्हणतो की बापरे, पुरुषांबद्दल किती राग आहे तुमच्या मनात. त्यावेळी आता माया म्हणते, कारण मला अनुभवसुद्धा तसेच आले आहे. आशू विचारतो, मग समस्त पुरुषांवरचे आता तुमचे विचार नक्की काय आहेत माझ्याबरोबर बोलल्यानंतर? तेव्हा ती म्हणते, सर्व पुरुष सारखे नसतात हे मला समजलं. तेव्हा आशू म्हणतो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का, जरा पर्सनल आहे, तुम्ही अजूनही कुणाचा तरी विचार का करत नाही? त्यावेळी ती म्हणते की विचार करायला असा वेळच मिळत नाही आणि मला नाही वाटत की अरुंधती आशूची जशी जोडी आहे ती आमची जाऊन पुढे होईल, कारण सर्वजण अरुंधतीसारखे नशीबवान नसतात. त्यावेळी आशू म्हणतो, तसं नाही आहे, मी नशीबवान आहे, मला अरुंधतीसारखी बायको मिळाली. अरुंधतीचं कौतुक आता आशूच्या तोंडून होतो तेव्हा तिला जरा राग येतो. नंतर ती म्हणते, काहीही झालं तरी 15 दिवसानंतर आता मनू कुणाची निवड करते काय माहीत, पण मी तिच्या बापापासून तिचा हक्क कधीही हिरावून घेणार नाही, तो म्हणजे तुमच्यापासून. तेव्हा तो thanks असं म्हणतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात, तर त्या दोघांचे फोटो कोणीतरी क्लिक करता. मित्रांनो, पुढील भागामध्ये मायाचा पाय लचकतो, आशू हा स्वतः खाली बसतो, माया आशूच्या खांद्यावर हात ठेवते. तर आता त्या दोघांचे फोटो कोणीतरी पुन्हा एकदा क्लिक करतं, अरुंधतीला पाठवतं. तेव्हा ते फोटो पाहून अरुंधती घाबरतेच. तर दुसऱ्या दिवशी आता कांचन म्हणते की अनिरुद्ध, तुला जर अजूनही अरुंधतीबरोबर राहायचं असेल तर मी तुला मदत करायला तयार आहे. हे ऐकताच आता संजनाला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.